मित्रांनो, 2024च्या लोकसभा निवडणुकीचा महाराष्ट्रातला चौथा टप्पा पार पडला आणि आता पाचव्या टप्प्यासाठी मुंबई, नाशिक या भागातल्या लोकसभा मतदारसंघांमध्ये 20 तारखेला मतदान होणार आहे. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यापेक्षा चौथा टप्पा जरा जास्तच गाजला, कारण तिसरा टप्पा संपत असताना विरोधकांकडून रडारड सुरू झाली. त्यानंतर रवींद्र धंगेकर यांनी पुण्यामध्ये नवीनच वाद सुरू केला, ज्यावरून त्यांच्यावरच टीका झाली. एकीकडे रोहित पवार रडले, चौथ्या टप्प्यामध्ये निलेश लंके जे मतदानाच्या आदल्या दिवशीपर्यंत स्वतःच्या विजयाच्या गप्पा करत होते ते सुद्धा रडारड करू लागले. बीड लोकसभा मतदारसंघातून तुतारीच्या चिन्हावर उभे असलेले बजरंग सोनवणे यांनी तर फेर मतदान घेण्याची घोषणा करून टाकली. काही ठिकाणी EVM मध्ये बिघाड दिसून आला, त्यामुळे मतदारांचा खोळंबा देखील झाला. पण या चारही टप्प्यांमध्ये कुठेही दंगाधोपा झाला नाही आणि ही निवडणूक चार टप्प्यांमध्ये सुरळीतपणे पार पडलेली आहे, विरोधकांची रडारड आणि बेछूट आरोप सोडता. मात्र यामध्ये एक घाणेरडा ट्रेंड आपल्याला बघायला भेटला, तो म्हणजे अनेक मतदार मतदान करत असताना आपल्या मोबाईलने आपण कोणाला मतदान करत आहोत ते शूट करत होते. म्हणजे आपण कोणाचं बटन दाबत आहोत ते शूट करत होते आणि VVPAT मध्ये जी चिठ्ठी दिसते ती चिठ्ठी देखील शूट करत होते. खरं तर निवडणूक आयोगाने मतदारांना हा अधिकार दिलेला आहे, मात्र याचा गैरवापर या मतदारांनी कसा केला? तर अनेकांनी आपल्याला ज्या उमेदवाराला मतदान द्यायचं नाहीये अगोदर त्याच्या चिन्हासमोरच्या बटनावर आपलं बोट ठेवलं, नंतर आपल्याच हाताचं मधलं बोट वापरून त्या उमेदवाराच्या चिन्हाला दाखवलं आणि आपल्याला ज्याला मतदान करायचं आहे त्याला मतदान केलं. तुम्हाला ज्याला कोणाला मतदान करायचं आहे ते तुम्ही अवश्य करू शकता, मात्र हे करत असताना इतर उमेदवारांना असं विकृतपणे हिणवणं हा जो ट्रेंड आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरू झालेला आहे तो घातक आहे. यावर कहर म्हणून कोल्हापूरमधील एका मतदाराने चक्क हातात कांदा घेतला आणि हातात कांदा घेऊन त्या कांद्याने आपल्या उमेदवाराचं बटन दाबलं. आता हे कितपत योग्य आहे? एकीकडे म्हणायचं की EVM hack होतं, EVM मध्ये बिघाड आहे, EVM नादुरुस्त आहे आणि दुसरीकडे स्वतःच अशी कृत्य करायची. उद्या कोणीही येईल आणि हातोडीने बटन दाबेल, कोणी पेनाने बटन दाबेल. निवडणूक आयोगाला हे चालतं का? निवडणूक आयोगाच्या नियमांमध्ये हे बसतं का? आणि मतदारांनी तरी असं का करावं? सुसंस्कृत म्हणवल्या जाणाऱ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी होणं हे कितपत योग्य आहे? मित्रांनो, तुम्ही तुमचा तुमच्या उमेदवारावर असलेला राग हा इतर अनेक पद्धतीने जाहीर करू शकता, मात्र ही कुठली पद्धत आहे? आपल्या हाताच्या पंजाच्या अश्लील मुद्रा करत मतदान करणं, ते शूट करणं आणि आपल्या सोशल मीडियाच्या हँडलवर ते व्हिडिओ पोस्ट करणं यामध्ये कसली मर्दुमकी आहे? निवडणूक आयोगाने जर एखाद्या उमेदवाराच्या तक्रारीवरून याची गंभीर दखल घेतली तर याचे किती वाईट परिणाम होतील याचा विचार हे मतदार करतात का? आणि जर खरंच या गोष्टीची गंभीर दखल घेण्यात आली तर असे अभद्र चाळे मतदान करत असताना केलेल्या उमेदवारांवर किती मोठं संकट ओढवू शकतं याची कल्पनाच न केलेली बरी. एकीकडे स्वतःच अशी कृत्य करायची आणि दुसरीकडे स्वतःच बोंबा मारत सुटायचं की बघा निवडणुकीला गालबोट लागलेलं आहे. हा उन्माद आणि हा अभद्रपणा का वाढलेला आहे त्याचं कारण यांचे नेते थर्ड क्लास आहेत. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याखाली बसून आई बहिणीवरून घाण भाषेमध्ये अश्लाघ्य आणि अर्वाच्य शिव्या देणारे मनोज जरांगे आपल्या आंदोलन काळामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांना, नेत्यांना घाण घाण बोलून, सतत जातीवाचक बोलून मनोज जरांगे यांनी काय आदर्श निर्माण केलाय समाजामध्ये? लोकशाही वाचवायची असेल तर कोणाला तरी निवडून द्या असं म्हणावं लागतं. ह्याला पाडा, त्याला पाडा, ह्याला गाडा, त्याला गाडा, ह्याला ठेचा, ह्याला नांग्या आवळा, ह्याच्या मुसक्या आवळा, दाखवतोच तुम्हाला आता. ही भाषा लोकशाहीची अजिबातच नाहीये. आत्ता आत्तापर्यंत मनोज जरांगे असं सांगत होते की राजकारणाचा आणि माझा काहीही संबंध नाही. मात्र चौथ्या टप्प्यामध्ये मराठवाड्यातल्या लोकसभा मतदारसंघांमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगेंनी गावागावामध्ये बैठका घेतल्या आणि आपल्या समर्थकांना आणि कार्यकर्त्यांना सांगत सुटले की ह्याला पाडा, त्याला गाडा. खरं तर मनोज जरांगे सतत आपल्या भूमिका कशा बदलतात हे त्यांच्या समर्थकांना आणि पाठीराख्यांना समजायला हवं. सुरुवातीला मनोज जरांगे यांनी जाहीर केलेलं होतं की लोकसभा निवडणुकामध्ये प्रत्येक गावागावातून 2-5 2-5 10-5 असे फॉर्म भरा, म्हणजे एका लोकसभा मतदारसंघातून 1000 फॉर्म भरले गेले पाहिजेत, तेव्हा कुठे या सरकारचं डोकं ठिकाणावर येईल. त्यानंतर मनोज जरांगे यांनीच या गोष्टीला विरोध केला, पलटी मारली आणि मग बोलले की लोकसभेचा आणि आमचा काहीच संबंध नाहीये, आम्ही विधानसभेमध्ये यांना बघून घेऊ. आणि विधानसभेच्या 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये आपले उमेदवार उभे करायचं यांनी जाहीर करून टाकलं. निवडणूक लढवणे हा संविधानाने दिलेला तुमचा नैतिक अधिकार आहेच, ते तुम्ही करायलाच हवं. मात्र हे करत असताना आपण समाजामध्ये असंतोष पसरवत आहोत का? जातीवाचक विधानं करून आपण समाजामध्ये तेढ निर्माण करतोय का? याचा सुद्धा एकदा विचार करायला पाहिजे ना. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे सतत म्हणत होते की समाजावर ज्यांनी अन्याय केलेला आहे त्यांना समाज बघून घेईल. कोणी अन्याय केलाय समाजावर? 1994चा GR आठवत नाही का तुम्हाला? महाविकास आघाडीचं 2.5 वर्षांचं सरकार जेव्हा होतं तेव्हा सुप्रिया सुळे बोललेल्या होत्या की मराठा आरक्षणाव्यतिरिक्तही इतर प्रश्न आहेत महाराष्ट्रामध्ये, आपण त्याकडे लक्ष देऊया. तेव्हा मनोज जरांगे कुठे गेलेले होते? शरद पवार यांनी जेव्हा सांगितलं की मराठ्यांनी आरक्षणाच्या नादाला लागू नये, शरद पवार यांनीच जेव्हा सांगितलं की मराठ्यांना आरक्षण देणं शक्य नाहीये, तेव्हा मनोज जरांगे कुठे गेलेले होते? याच शरद पवारांनी अगोदर आंदोलनाच्या वेळी असं सांगितलेलं होतं की नाही नाही, मनोज जरांगे हे स्वतंत्र आहेत, त्यांचा आमचा काहीही संबंध नाही. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार यांनी जाहीर करून टाकलं की मनोज जरांगे यांना आमचा पाठिंबा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन जर जरांगे पुढे येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे. अहो, छत्रपतींचे विचार घेऊन मनोज जरांगे समोर आलेले तुम्हाला कधी दिसले?
छत्रपतींनी सांगितलं होतं का की एखाद्या जातीला हिनवा, एखाद्या जातीच्या नेत्याला त्याच्या जातीवरून टार्गेट करा, सतत त्याच्या जातीचा उल्लेख करा? ही आमच्या आराध्य दैवताची छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण अजिबातच नाही. आणि मनोज जरांगे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार समाजामध्ये रुजावेत यासाठी काय कार्य केलेलं आहे बरं, ते एकदा यांनी जाहीर करावं. यांनी कधी गडकिल्ल्यांसाठी एखादी मोहीम हाती घेतली का? 12 बलुतेदारांना सोबत घेऊन छत्रपतींनी जसं राज्य चालवलं तसा प्रयत्न कधी यांनी केला का? उलट यांच्यासोबत जे लोक आधी काम करत होते, जे कार्य करत होते, तेच लोक नंतर यांच्यापासून वेगळे झाले आणि यांच्यावर आरोप करायला लागले. कोपर्डी प्रकरणापासून सुरू झालेलं मराठा क्रांती मोर्चा आंदोलनाचं वादळ आता वेगळ्याच वळणावर येऊन ठेपलेलं आहे. कोपर्डी प्रकरणाच्या आरोपीला न्यायालयामध्ये जाऊन मारण्याचा बेत, तो प्लॅन मनोज जरांगे यांनी आखला. आपल्यासोबत 4 तरुण घेतले, त्या 4 तरुणांना सांगितलं की मी पण तुमच्या सोबत आहे, चला आपण त्या आरोपीला मारूया. आणि जेव्हा मारायची वेळ आली तेव्हा ऐनवेळी मनोज जरांगे तिथून पळून गेले आणि ते बिचारे 4 जण जे मनोज जरांगे यांच्या बेहकाव्यात आले होते त्यांनी त्या आरोपीला मारहाण केली आणि स्वतः तुरुंगामध्ये जाऊन बसले. 3 वर्ष 4 वर्ष त्यांच्या आयुष्याची वाताहत झाली. मनोज जरांगे हे पाप आपल्या माथ्यावर घेणार आहेत का? बरं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कायदा आणि सुव्यवस्था हातात घ्या अशी छत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवण आहे का हो? नाही ना. मग मनोज जरांगे नेहमी कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न का करतात? आपल्याकडे नेहमी असं म्हटलं जातं, यथा राजा तथा प्रजा. मनोज जरांगे ज्याप्रमाणे बेताल वागतात त्याचप्रमाणे त्यांचे समर्थक देखील बेतालच वागतात. पण मनोज जरांगे यांच्या या अविचारी समर्थकांना एक गोष्ट अजिबातच लक्षात येत नाही की मनोज जरांगे यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आता सुटलेला आहे, त्यामुळे त्यांना आता आपलं घरदार चालवण्याची अजिबातच चिंता नाहीये. मग थोडासा सारासार विचार करून लष्कराच्या भाकऱ्या भाजण्यापेक्षा आपणही आपल्या घरच्या जबाबदाऱ्या उचलाव्यात आणि आपली आर्थिक, सामाजिक आणि व्यावहारिक पत सुधारून घ्यावी, हे या उन्मादी तरुणांच्या लक्षात का येत नाही हा एक मोठा प्रश्न आहे. आपला नेता ज्याप्रमाणे बेबंद वागतो त्याचप्रमाणे आपणही वागू शकतो अशी या लोकांची धारणा झालेली आहे आणि त्यातूनच मतदान करत असताना EVMचं बटन दाबत असताना अभद्र शूटिंग करणे हा प्रकार सुरू झालेला आहे. यावर शंका घेतली जाऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मतदान करत असताना एखाद्या उमेदवाराचा असा अपमान करणं कितपत योग्य आहे? अखेर प्रत्येक जण हा जिंकण्यासाठीच लढत असतो, कोणीही आपण निवडणुकीमध्ये हरावं या अपेक्षेने उतरतच नसतो. समाजाचं प्रत्येकाचं प्रत्येकाबद्दल काहीतरी एक मत असतं, मात्र ते मत व्यक्त करण्याची एक पद्धत असते. आपलं कोणी काही वाकडं करू शकत नाही, आपल्याला कोणी काही बोलू शकत नाही अशी भावना जर काही लोकांची असेल तर मित्रांनो गल्लत करत आहात. ज्या दिवशी आपण चेष्टा मस्करीमध्ये केलेलं सुद्धा असं एखादं कृत्य कायद्याच्या कचाट्यामध्ये सापडतं ना, तेव्हा तुरुंगातलं जगणं नशिबी येतं बरं का. आणि तुरुंगातलं जगणं हे अत्यंत कठीण असतं. खोटं वाटत असेल तर संजय राऊत यांना तुम्ही विचारू शकता.
100 दिवस त्यांनी कसे काढलेले आहेत तुरुंगामध्ये हे एकदा त्यांच्या तोंडून ऐकाच आणि मग ठरवा की आपण कसं वागायला हवं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बिहारप्रमाणेच आपल्या राज्यात सुद्धा आता मतदान करत असताना अभद्र चाळे करण्याचा नवीन ट्रेंड सुरू झालेला आहे का आणि हा आता इथून पुढे असाच चालू राहणार आहे का, यावर तुमचं मत काय आहे हे कळवायला सुद्धा अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं Maha Prapanch हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनल म्हणजेच भारत प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. भारत प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आम्हाला असाच प्रेम आणि पाठिंबा देत राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमचं मत कमेंटमध्ये कळवायला कधीच विसरू नका, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.